काही लोकांकडे घर, दार, घोड्या, गाड्या, श्रीमंतीचा सर्व थाट असूनही परेशान का असतात? कारण की सगळं असते परंतु पैसा नसतो. खरं वाटत नाही ना? पैसा नाही तर मग एवढा थाटमाट कसा? हा प्रश्न तर ज्यांना पैसा मागतो त्यालाही पडतो. कारण की कोणतं व्यसन नाही, कोणता नाद नाही, चांगली नोकरी, घर दार सर्व एवढं असतानाही हा एवढा पैसा करतो काय? हा पैसा वारंवार मागतो कशामुळं? खरं तर श्रीमंत असणं आणि श्रीमंत दाखवणं याच्यात खूप फरक आहे. कारण की पॉश घर, कार, सोनं, नाणं वगैरे हे सगळं पाहून कोणीही श्रीमंत समजतं, परंतु सगळेच श्रीमंत नसतात. कारण काही लोकांची कर्ज आणि बाकीचे जर लफडे बाहेर काढले तर हातात कटोरा आहे. खरं तर हा श्रीमंतीचा थाट दिसतो, परंतु या थाटामागे कितीतरी जणांचा तळतळाट असतो. कारण खूप जणांचे पैसे बुडवलेले असतात. त्यामुळे थाट दिसतो, परंतु त्या माणसाच्या ज्या परेशानी येतात ते दिसत नाही. त्याचं दुःख खूप असते त्याच्या मागे, परंतु तो त्याचा जो थाट आहे तो टिकून ठेवण्यासाठी परत लफडे करत राहतो. याची टोपी त्याला, त्याची टोपी याला. आणि हा थाट कशासाठी? तर समाजामध्ये मान प्रतिष्ठा जपण्यासाठी. आणि हे जपता जपता तो सुखी जीवन मात्र जगू शकत नाही. कारण सुखी असणं आणि सुखी दाखवणं याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि म्हणून हा जो टळटाट आहे, कालांतराने त्या टळटाची परतफेड लेकराबाळांना सुद्धा करावी लागते. आणि म्हणून काही लोकांकडे हा थाट श्रीमंतीचा जरी नसला तरी ते खूप सुखी असतात. कारण की सगळं जरी नसलं त्यांच्याकडे हा थाट तरी पैसा असतो. कारण की तो पैसा कुठं खर्च करायचा आहे त्यांना कळतो. आधीच ते घोड्या गाड्यावर पैसा खर्च करत नाहीत. ते श्रीमंती जी आहे ती लोकांना दाखवण्यासाठी ते त्यांचा वापर करत नाहीत. कुठं गुंतवणूक करायची त्यांना माहीत असते की घोड्या गाड्यामध्ये पैसा घालवतो तर ते सोन्या नाण्यामध्ये गुंतवणूक करतात. आणि म्हणून जोपर्यंत एवढा पैसा येत नाही की एखादी वस्तू जर खरेदी करायची असेल तर असं वाटलं नाही पाहिजे की ती किंमत बघायची वेळ येऊ नये, ती खरेदी केली पाहिजे. एवढं जोपर्यंत पैसा येत नाही त्यांच्याकडे तोपर्यंत ते आगाऊ थाटमाट करत नाही. लोकांचं काय, लोक घोड्या गाड्या पाहून मान देतात आणि तेच कर्ज झालं तर लोक दुतोंडी असतात, परत म्हणतात कशाला घोड्या गाड्या घेत बसावं, कळत नाही का खर्च करायचा, आगाऊ खर्च कशाला करा, असेही लोक बोलतात. त्यामुळं काही लोक हा श्रीमंती हे दाखवण्यासाठी कधीच करत नाहीत. आपल्याला जे योग्य वाटते ते करतात. आणि म्हणून आपण पाहतो की जे खरे श्रीमंत आहेत ते खूप नम्र असतात. ते गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांना मान देतात, चांगलं वागतात, बोलतात. कारण त्यांना गरिबीची जाणीव असते, मेहनतीची जाणीव असते. आणि ज्यांनी वाईट मार्गाने पैसा कमवलेला असतात, लुबाडून पैसा कमवलेला असतात, त्यांच्यात अहंकार, घमंड, माज दिसतो. ते बरोबर वागत नाहीत, बरोबर बोलत नाहीत, आपल्या श्रीमंतीचा घमंड आणि माज करतात. कारण की त्यांना कष्टाची, मेहनतीची जाणीव नसते. त्यामुळे खरे श्रीमंत हे त्यांच्या वागणुकीतून पटकन लक्षात येतात.